Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथे पावसाळ्यात वाढलेले गवत व सध्या आंबेगाव तालुक्यात असलेली डेंग्यूची साथ लक्षात घेता कळंब ग्रामपंचायतीने नारी नागरिकांचे आरोग्य जपण्यासाठी तणनाशक फवारणी व मच्छरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी धुराळणी फ पंप फवारणी मोहीम हाती घेतली आहे. डेंग्यू सदृश्य मच्छर यांचा त्रास गावातील नागरिकांना होऊ नये यासाठी कळंब ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य, ग्रामसेवक यांच्या सहकार्याने ट्रॅक्टरद्वारे तणनाशक फवारणी करण्यासाठी ग्रामपंचायतीने जवळपास सत्तर हजार रुपये किमतीचे दोन पंप खरेदी केले आहे. सध्या वार्डवाईज फवारणी सुरू असून लवकरच कार्यक्रम पूर्ण होणार आहे, अशी माहिती सरपंच उषा सचिन कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव यांनी दिली आहे. शनिवारी ट्रॅक्टरद्वारे तणनाशक फवारणी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य निर्मला नितीन थोरात यांनी स्वतःचा फवारणी ट्रॅक्टर संच ग्रामपंचायतीला उपलब्ध करून दिला. सोमवारी सायंकाळी धु धुराळणी पंप नवीन खरेदी केल्यानंतर प्रात्यक्षिक म्हणून स्वतः उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव, कमलेश वरपे, सचिन कानडे, निलेश येवले, विक्रम भालेराव, विलास कानडे, मयूर भालेराव, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश साळवे यांनी धुराळणी पंपाद्वारे गावठाणात फवारणी केली.